langnachi katha भाग 17. अरे विहान, असं काय पाहतोय? जा आता, आवर लवकर. आकांक्षाच्या बोलण्याने तो भानावर आला आणि आपला आवरायला गेला. थोड्या वेळाने सर्वांचा निरोप घेऊन आकांक्षा विहान परत जायला निघाले. भाग 16वरून आता पुढे. आईबाबांचा निरोप घेताना आकांक्षाचे डोळे पाणावले. आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला म्हणाली, काळजी घे बेटा. तशी ती आईला बिलगली. दोघींच्या पण डोळ्यात अश्रू होते. बेटा, डोळे पुस बघू आधी. असं घरातून बाहेर पडताना डोळ्यात अश्रू आणू नये. हस पाहू, बाबा तिला म्हणाले. अक्षत पण तिच्या जवळ आला. तो पण आपल्या ताईला बिलगला. काळजी घे अक्षू, आणि आईबाबांना जास्त त्रास देऊ नकोस, ती त्याच्या डोक्यावरून मायेने कुरवाळत म्हणाली. हो ग ताई, मी नाही देत आईबाबांना त्रास, पण तू आमच्या जिजूंना त्रास देऊ नको म्हणजे झालं. अक्षत तिला हसवण्यासाठी तिची मस्करी करत म्हणाला. तिने मोहिते काकू, माने काकू या सर्वांचा निरोप घेतला. येत जा अधूनमधून, माने काकू म्हणाल्या. हो काकू, म्हणत ती घरातून बाहेर पडली. विहानने खाली जाऊन गाडी काढून तो तिची यायची वाट पाहत गाडीतच बसून होता. काय जीजू, अजून तुम्ही इथंच? आम्हाला वाटलं घरी पोचला असाल. पूजा, दुर्वा दोघी पण एक सोबत म्हणाल्या. हो अगं, तुमच्या गप्पांमुळे रात्री लवकर झोपच लागली नाही आणि मग सकाळी उठायला उशीर झाला, विहान म्हणाला. ते बोलतच असतात तोवर आकांक्षा आणि तिचे आई-बाबा, अक्षत सर्वजण तिथे येतात. वाव आकांक्षा, कसली भारी दिसतेस या साडीत, पूजा आकांक्षाकडे पाहत म्हणते. लगेच विहान पण तिला पाहतो. डार्क मरून कलर आणि त्यावर सोनेरी शटांची किनारी असलेली साडी तिने नेसली होती. तिच्या गोऱ्या रंगावर ती साडी खूपच खुलून दिसत होती. पुन्हा तेच झालं. पुन्हा तिला साडीत पाहून तो हरवून गेला. आकांक्षा, खरंच ही साडी तुझ्यावर खूप सुंदर दिसते, पूजा म्हणाली. Thanks पूजा. दुर्वा, चला बाय. आकांक्षा, तू आता कॉलेजला येणार आहेस की नाही? दुर्वा विचारते. येणार तर, असं का विचारतेस? हे बघ ना, या बॅगेमध्ये अभ्यासासाठी बुक्स पण घेतलेत, आकांक्षा अक्षतच्या हातातली बॅग दाखवत म्हणाली. हो, म्हणजे रोज संध्याकाळी जिजू तुझ्याकडून अभ्यास करून घेतील ना? पूजा डोळे मिचकावत विहानकडे पाहत म्हणाली. पूजा, तू पण ना सुरू झालीस. आकांक्षाने तिच्या पाठीत फटका मारला.
बाळा नीट जा आणि पोहोचल्यावर फोन कर, आम्ही जातो, आई बाबा तिचा निरोप घेत म्हणाले. बरं झालं, मग नेक्स्ट वीकला आपलं कॉलेज सुरू होतंय, मग काय आपली रोजच भेट होतच राहील, पूजा म्हणाली. आकांक्षा, तुला पूर्वाचं काय फोन वगैरे आला होता का? पूजा काहीतरी आठवल्यासारखं म्हणाली. नाही ना गं, कॉलेजला सुट्टी पडल्यानंतर गावी गेली तेव्हापासून एक फोन नाही की मेसेजसुद्धा नाही. आपल्याला तर विसरूनच गेली पूर्वा, आकांक्षा म्हणाली. हो ना, आम्हाला पण तिने फोन केला नाही, दुर्वा आणि पूजा म्हणत. अरे यार दुर्वा पूजा, रात्री एवढ्या गप्पा मारल्यात तरी अजून तुमचं बोलणं झालंच नाही का? माझा इकडे बसून पुतळा झाला, विहान ड्रायव्हिंग सीटवर बसून केविलवाणा चेहरा करून म्हणाला. हो जीजू, यांचं बोलणं कधीच संपणार नाही, अक्षत त्या तिघींकडे पाहून म्हणाला आणि तिघी पण हसतात. आकांक्षा काहीही म्हण, पण जीजू खूपच भारी आहेत, दुर्वा हळूच म्हणाली. ए गप गं दुर्वे, आता माझ्या नवऱ्याला नजर नको लावू बरं का, आकांक्षा बोलण्याच्या ओघात गाडीत बसत पटकन बोलून गेली. इकडे मात्र विहान तिचं बोलणं ऐकून एकदम खुशच झाला. माझा नवरा, ते वाक्य ऐकून त्याच्या पोटात गुदगुल्या झाल्या. यार काय गोड फिलिंग आहे ही, तो मनातच. बरं चला बाय, आता जाते मी, आकांक्षा आई बाबा अक्षतला हात हलवून बाय करत होती. दुर्वा पूजा पण तिला बाय करून निघतात. सध्या विहान सातवे आसमान पे था. त्याने गालातच हसत FM चालू केला आणि गाणं पण त्याच्या भावनांना अनुसरूनच लागलं होतं. आज फिर तुम पे प्यार आया है. विहान आकांक्षाच्या विचारात बेधुंद होत गाणं ऐकत गाण्याचा आनंद घेत सावकाश गाडी चालवत होता. आकांक्षा पण गाणं ऐकत होती, पण तिचं लक्ष बाहेरच होतं. दुर्वासोबतचं बोलणं ऐकून विहानला वाटलं की आकांक्षा कालचा राग विसरून गेली आहे म्हणून तो खुश होता, पण तसं नव्हतं. आकांक्षा अजून पण त्याच्यावर फुगून बाहेर पाहत बसली होती. आकांक्षा ऐक ना, आपण बाहेर कुठेतरी फिरायला जाऊया का? तो तिला बोलतं करण्याचा प्रयत्न करत होता. तिने एकदा डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिलं. अरे बापरे, घाबरलो ना मी, तो तिला हसवण्याचा प्रयत्न करत हसून म्हणाला. पण आपल्या आकांक्षा मॅडम काही केल्या विहानसोबत बोलायला तयार नव्हत्या. ही मांजर तर चांगलीच रुसून बसली आहे. जाऊ दे, नाही बोलत तर नको बोलू दे, आता मी पण नाही बोलणार तिच्याशी, तो आपल्या मनाशीच म्हणाला. थोड्या वेळाने ते दोघे घरी पोचले. अरे आला तुम्ही, मला वाटलं आज कुठंतरी फिरायला वगैरे जाणार, सुधा त्या दोघांकडे पाहून म्हणतात.
तो काहीच बोलला नाही. ती वरती रूममध्ये निघून गेली. बाळा, काय झालं? तू असा गप्प का आहेस? सुधा म्हणाल्या. काही नाही, तो पटकन उठत पुढे म्हणाला. मॉम, तुला चांगलं ठाऊक आहे, मला खोटं वागायला जमत नाही. तुमच्यासाठी नेहमीच मी खोटं खोटं खुश नाही ना राहू शकत. हे बोलून तो पटकन त्याच्या रूममध्ये निघून गेला. सुधा मात्र पुन्हा काळजीत पडल्या. आकांक्षा गाडीत बसल्यापासून त्याच्याशी एकही शब्द बोलली नव्हती, त्यामुळे त्याची चिडचिड झाली होती. त्याची चिडचिड पाहून त्यांना आता खूपच टेन्शन आलं होतं. बराच वेळ विचार करून सर्व ठीक होईल असं आपल्या मनाला समजावत त्यांच्या खोलीत गेल्या. विहानला मात्र त्याचं त्यालाच समजत नव्हतं की त्याची चिडचिड का होते. आकांक्षा मात्र अजूनही त्याच्याशी नीट बोलत नव्हती. तिने रूममध्ये जाऊन आधी चेंज केलं आणि बाल्कनीत उभी राहून बाहेरचा परिसर न्याहाळत होती. इकडे विहान मात्र उगाचच तिची बोलण्याची वाट पाहत होता. आज त्याला काय झालं होतं ते त्यालाच समजत नव्हतं. त्यानं येताना पूर्ण प्रवासात तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तिला मात्र त्याचा राग आला होता, त्यामुळे ती त्याच्याशी बोलली नाही. एवढी मोठी कोणती लागून गेली, मी पण आता तिच्याशी नाही बोलणार, तो आपल्या मनाशी विचार करत म्हणाला. पण मला का असं सारखं वाटतंय तिच्याशी बोलावं, तिला चिडवावं, सारखं तिचेच विचार माझ्या मनात का येत आहेत, आज असं का होतंय मला? तो आपल्या मनाशीच विचार करत होता. संध्याकाळी सर्वजण जेवणाच्या टेबलवर जमा झाले. आत्ता कुठे गोव्यावरून आल्यापासून जरा खुश असणारा विहान आज दुपारी घरी आल्यापासून नाराज आहे, हे सुधांच्या नजरेतून सुटले नाही. सर्वजण एकमेकांशी गप्पा मारत जेवत होते. रामराव आकांक्षाकडे पाहत म्हणाले, आकांक्षा, तुझं कॉलेज कधीपासून चालू होतंय? नेक्स्ट वीकमध्ये चालू होतंय, तिने उत्तर दिलं. आणि तनू, तुझं गं? रामराव तनूला विचारतात. काका, माझं पण कॉलेज पुढच्या आठवड्यात चालू होणार आहे, तनू म्हणाली. विहान, तू उद्या नाही तर परवा या दोघींना घेऊन जा. त्यांना जी काय कॉलेजची खरेदी करायची असेल ती त्या करतील, रामराव विहानकडे पाहून म्हणाले. त्याने फक्त मान डोलवली. आणि हो राज, तुझं काय ठरलंय? पुढे कॉलेज करणार आहेस की? रामराव राजकडे पाहून त्याला विचारत होते.
मामा, माझी एक्झाम अजून 2 महिन्यांनी आहे, तोपर्यंत तर अभ्यास आणि अभ्यासच करणार आहे. राज MPSCची एक्झाम देणार होता, त्यामुळे त्याचा अभ्यास जोरात चालू होता. बरं ठीक आहे, रामराव म्हणाले. जेवणानंतर आकांक्षा बराच वेळ तिथेच थांबली. ते पाहून रामराव तिला म्हणाले, आकांक्षा बेटा, काय झालं, काही बोलायचं आहे का? हो, म्हणजे बोलायचं आहे थोडं, पण बाबा तुम्हाला माझ्या बोलण्याचं वाईट वाटेल का याचा मी विचार करते, ती विचार करत म्हणाली. अगं असं काय बोलायचं आहे तुला? म्हणजे माझ्याशी बोलायचं पण आहे आणि मला वाईट वाटेल असं का वाटतंय तुला? बोल, तुला काय बोलायचं आहे, असं संकोच करू नकोस, रामराव म्हणाले. आकांक्षाला काय बोलायचं आहे हे ऐकण्यासाठी आता सर्वजणच तिथं थांबले. विहानचं तर काळीज धडधडायला लागलं, कारण त्याला त्यांच्यातलं कालचं बोलणं आठवलं. त्याला वाटलं ही नक्कीच आता काल मी जे काही हिला बोललो आहे ते ही बाबांना सांगणार आहे. त्यामुळे तो थोडा घाबरलाच होता. आता आकांक्षा पुढे काय बोलते यावर सर्वांचंच लक्ष केंद्रित झालं होतं. आधी इथे बस, बाबा सोफ्यावर बसत तिला म्हणाले. ती रामरावांच्या समोर बसली होती. बाजूला सुधा बसल्या होत्या आणि त्यांच्या शेजारी विहान बसला होता. तो तर टेन्शनमध्येच आला होता. खरं तर आत्ता त्याचा चेहरा बघण्याजोगा झाला होता, पण त्याच्याकडे सध्या तरी कोणाचंच लक्ष नव्हतं. आत्या तनू पण बाजूच्या खुर्चीत बसल्या होत्या. राज मात्र सर्वांच्या आधी त्याचं जेवण आवरून त्याच्या रूममध्ये जाऊन अभ्यास करत बसला होता. हां बोल आता, बाबा आकांक्षाकडे पाहत म्हणाले. इकडे विहानच्या हृदयाची धडधड वाढली. बाबा, खरं तर मला माझं शिक्षण स्वकष्टाने मेहनत करून पूर्ण करायचं आहे. म्हणजे मी जरी आत्ता आईबाबांच्या घरी असते तरीही मी माझं कॉलेज जॉब करतच पूर्ण करणार होते. आणि माझ्या बाबांशी पण या विषयावर लग्नाआधीच माझं बोलणं झालं होतं. ती एवढं बोलून शांत झाली. इकडे विहान मात्र तिचं बोलणं ऐकून शॉक झाला होता. म्हणजे आधी तर त्याला वाटलं होतं की ही त्यांच्यातलं भांडण सांगते की काय, म्हणून तो टेन्शनमध्ये होता. पण ती आत्ता जे काही बोलली ते ऐकून त्याच्यापुढे तिची अजून एक नवीन रूप आलं होतं. तिचं बोलणं ऐकून तो तर भारावून गेला होता. सुधा आणि आत्या पण त्या दोघांचं बोलणं ऐकत होते. मग तुझं काय म्हणणं आहे, म्हणजे तू कोणत्या फील्डमध्ये जॉब करणार आहेस? बाबा आकांक्षाला विचारत होते.
बाबा, मी बिझनेस मॅनेजमेंट करते, त्यामुळे त्याच फील्डमध्ये मी जॉब करायचं म्हणते, आकांक्षा म्हणते. बरं ठीक आहे, तू काळजी करू नकोस. मला तुझे विचार खूप आवडले. मुलींनी नेहमीच स्वावलंबी असावं, मी पण या मताचा आदर करतो. आणि तुझ्या जॉबचं तर आता तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, कारण तुझ्यासारख्या होतकरू एम्प्लॉईजची आपल्या कंपनीला खूप गरज आहे. तू कॉलेज करत करत आरामात आपल्या कंपनीसाठी काम करू शकतेस, बाबा म्हणाले. विहान मात्र स्तब्ध होऊन तिचं बोलणं ऐकत होता. त्याला आज आकांक्षाचं उच्च विचारांचे कौतुक वाटत होतं. बाबा, मी आपल्या कंपनीत काम करेल, पण इतरांबरोबर माझी पण काबिलियत पाहून माझं सिलेक्शन व्हायला हवं तरच, आकांक्षा म्हणाली. आकांक्षा, तुझ्या बोलण्यावरून मी आधीच तुला ओळखलं आहे. पुढच्या महिन्यातच आपल्या कंपनीत इंटरव्ह्यू होणार आहे आणि तुला जर खोटं वाटत असेल तर कालचा पेपर पहा, त्यात आपल्या कंपनीची ॲड दिली होती. त्यामुळे आता आकांक्षा मॅडम कॉलेजचा अभ्यास करत इंटरव्ह्यूची पण तयारी करा, कारण इंटरव्ह्यू आम्ही नाही घेणार, आपल्या कंपनीचे मॅनेजर रोहित देशपांडे घेणार आहेत. त्यामुळे तुम्हाला खूप तयारी करून यावं लागेल, बाबा तिच्या पाठीवर कौतुकाने थोपटत म्हणाले. तिने बाबांचे आभार मानत त्यांना नमस्कार केला. अगं आकांक्षा बेटा, आता पाया कशाला पडतेस, बाबा म्हणाले. खरंच आज मला तुझा खूप अभिमान वाटतोय, सुधा आपल्या डोळ्यातलं काजळ तिच्या कानामागे लावत म्हणाल्या. माझ्या या गुणी सुनेला कोणाची नजर नको लागायला. आकांक्षा, मग आपण शॉपिंग करायला जायचं नाही का? तनू शॉक होऊन म्हणते. तिच्या बोलण्यावर सर्वजण हसतात. काकू, आत्या, तुम्ही हसताय काय? ए बोल ना गं आकांक्षा, तनू पुन्हा आकांक्षाला विचारत म्हणते. अगं तनू, अजून त्याला वेळ आहे आणि तुझ्यासोबत शॉपिंग करायला यायला मला काहीच प्रॉब्लेम नाही. आकांक्षा तनूचा जीव भांड्यात पडतो. बरं तुम्ही बसा, मी जाते झोपायला, असं बोलत तनू तिच्या रूमच्या दिशेने गेली. विहान तर आकांक्षाचं बोलणं ऐकून हरवून गेला होता. त्याला वाटत होतं तिच्या जवळ जावं आणि तिला घट्ट मिठीत घ्यावं, पण हे सुख कुठं आहे आपल्या नशिबात, मनातच म्हणत त्याने तोंड वाकडं केलं. बरं झालं, आता झोप आली आहे, म्हणत आत्या उठून त्यांच्या रूममध्ये गेल्या. आकांक्षा विहान पण आईबाबांना गुड नाईट बोलून त्यांच्या रूममध्ये आले. किती समजूतदार आणि हुशार आहे आकांक्षा, सुधा रामरावांकडे पाहत म्हणाल्या. तिचा समजूतदारपणा तर आम्ही विहानच्या लग्नाच्या वेळीच पाहिला होता. त्यावेळी पण ती किती समजूतदारपणे बोलत होती.
अन्वी कुठेच सापडली नाही तेव्हा आम्ही मनाशी ठरवलं की आता याच मुलीला आपल्या विहानशी लग्नाला तयार करायचं. कारण आपल्या घराण्याची सून होण्याचे गुण मी तेव्हाच तिच्यात पाहिले होते. तिच्या बोलण्यातला आत्मविश्वास, आईवडिलांविषयी प्रेम, तो समजूतदारपणा मला तिच्या बोलण्यातूनच जाणवत होता. रामराव तिचं तोंड भरून कौतुक करत होते आणि सुधा ऐकत होत्या. बराच वेळ ते दोघे गप्पा मारत बसले होते. इकडे आकांक्षाने आपला बिछाना जमिनीवर घातला. ही मांजर सर्वांसोबत किती समजूतदारपणे वागते आणि मग माझ्यासोबतच अशी का वागते? तो आपल्या मनाशी बोलत होता. खरं तर त्याला तिच्याशी बोलायचं होतं, पण कुठून सुरुवात करावी हे त्याला पण समजत नव्हतं. तो मुद्दामच उठला आणि चालता चालता तिचा बिछाना विस्कटला आणि सॉरी सॉरी म्हणत तो पुन्हा तिला नीट करून देऊ लागला. ती मात्र खाऊ का गिळू अशा नजरेने त्याच्याकडे पाहत होती. त्याला तिच्या अशा पाहण्याचं हसू आलं. आत्ता तो एकदम तिच्या समोर बसला होता आणि ती रागीट नजरेने त्याच्याकडे पाहत होती आणि तो मात्र तिच्याकडे पाहून गालातच हसत होता. आज ती पहिल्यांदाच त्याला असं हसताना एवढ्या जवळून पाहत होती. हसताना त्याच्या गालावर पडणारी छोटीशी खळी तिला आज पुन्हा एकदा दिसली. क्षणभर ती पण त्याच्या नजरेत हरवून गेली. विहान, बाजूला हो. ती भानावर येत पटकन स्वतःच त्याच्या समोरून उठली. अशी काय पाहत होतीस? तो पुन्हा तिच्या जवळ येत तिला म्हणाला. तू नाटक करू नको बरं का, मागे सरक. ती त्याच्याकडे न पाहता बोलत होती. तू बाहेर सर्वांसमोर तर एवढी समजूतदारपणे वागतेस आणि माझाच काय गं असा राग करतेस? विहान म्हणाला. मग तुझं म्हणणं काय आहे, मी काय करावं? ती आता वैतागून म्हणाली. बोल ना माझ्याशी. तो तिच्या नजरेत पाहत म्हणाला. विहान, जा, तू पण झोप आणि मला पण झोपू दे. ती नजर चोरत म्हणाली. तू बेडवर झोप, विहान म्हणाला. आणि तू? तिने त्याच्याकडे पाहून चकित होऊन विचारलं. आज मी खाली झोपतो, तू बेडवर झोप. काय? पण तुला जमिनीवर झोप लागेल का? तुला रोज लागते ना? आज बघू मला जमतंय का? तो तिच्या खोल डोळ्यात पाहण्याचा प्रयत्न करत होता, पण तिने पटकन नजर चोरली. ओके म्हणून ती बेडवर जाऊन विरुद्ध दिशेला तोंड करून झोपली. पण तो मात्र खाली बसून तिच्या अशा वागण्यावर विचार करत पाठमोरा झोपलेला तिला पाहत आपल्या डोक्याला हात लावून बसला होता.
आकांक्षा आणि विहानचा पुढील प्रवास बघूया पुढील भागामध्ये. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe. Thanks for watching. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.